Food as a medicine ही एक कन्सेप्ट आहे.
हो.
मी जसं आत्ता म्हणाले की आयुर्वेदामध्ये सांगितलं जातं, आहाराचं महत्त्व पण सांगितलंय, तर तुमचं मत काय आहे यावर?
खूप सुंदर हा अ, शब्द आहे म्हणायला हरकत नाहीये संपदा. कारण मेडिसिन्स आपण घेत राहतो आणि तो टेम्पररी किंवा तात्पुरता उपाय आपल्याला त्याच्यातून मिळवतो आहोत.
बरोबर.
पण डाएट हा असा आहे जो आपण अगदी रोजच्या अ, जीवनाचा तो भाग आहे. म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा कशासाठी?
बरोबर. हो हो <laughs> अगदी महत्वाचा घटक.
पोटासाठी. जे काही करतोय आपण ते अन्न घेण्यासाठी करतो आहोत. मग तेच आपल्याला जर औषधासारखं वापरता आलं आणि निरोगी जगता आलं तर सगळ्यात बेस्ट आहे. आणि जसं तू आयुर्वेदाचं उदाहरण दिलं, पूर्वीच्या काळी हे आजार होते तरी का गं?
नाही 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 नाही.
थायरॉइड, डायबिटीज किंवा हायपरटेन्शन सारखे का? कारण त्यांचा आहार अतिशय सात्विक होता आणि अ, त्यांचा अ, विहारही, आहार आणि विहार दोन्हीही भेसळमुक्तही होता.
बरोबर. आणि भेसळमुक्त पण. हम्म.
अगदी साधं अन्न होतं. कुठलंही त्याच्यात अ, खूप फॅट डाएट केलंय किंवा काहीतरी अ, कॉन्शियसली ते डाएट करतात असं नाहीये.
अगदी.
जे खायचे ते भरपूर खायचे आणि ते निरोगी होते.
येस.
सो कुठेतरी आपल्याला ती लाईफस्टाईल अ, अडॉप्ट करणं गरजेचं आहे. काय चुकतंय आपल्या आहारामध्ये हे समजून घेणं महत्त्वाचं आहे.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे फूड ॲज अ मेडिसिन हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आत्ताच्या जनरेशनसाठी.
बरोबर. बरोबर. तुम्हाला काय वाटतंय प्रियंका?
अ, नक्कीच मॅम जे म्हणतायत ते अगदी बरोबर आहे.
हम्म.
कारण डाएट किंवा फूड हा खूप महत्त्वाचा रोल प्ले करतो.
बरोबर.
थायरॉईड म्हणू नका किंवा डायबिटीज हा कुठलाही क्लिनिकल तुम्हाला अ, आजार असतील त्यामध्ये नक्कीच डाएट हा खूप महत्त्वाचा रोल प्ले करतो.
आजार. हम्म. क्या बात है. ओके. सो डाएट मध्ये आपण डाएट किंवा न्यूट्रिशन, डाएट म्हटलं की न्यूट्रिशन येतं, व्हायटमिन्स येतात, प्रोटीन्स, असे वेगवेगळे fancy names I would say <laughs> येतच असतात.
हं, हं. अगदी. खरंय.
तर मग हे फाउंडेशन आपण म्हणायचं का थायरॉइड रिव्हर्सलमध्ये किंवा रिकव्हरीमध्ये?
अगदीच नक्की. कारण थायरॉइड फ्री फॉरएव्हरमध्ये डाएटला आपण हा पहिला पिलर म्हणतोय.
हम्म.
ऐंशी टक्के जवळजवळ आपल्याला आपल्या डाएटवरती काम करायचं आहे, जेव्हा आपल्याला यासारख्या लाईफस्टाईल डिसऑर्डरमधनं मुक्ती हवी आहे.
ओके. बरोबर.
सो डेफिनेटली आपल्याला डाएट हे खूप कॉन्शियसली विचार करायला लावणारं असणार आहे आणि जेणेकरून अ, छोटे-छोटे बदल करत जाऊन आपल्याला ते अडॉप्ट करायचं आहे. असं होणार नाही आहे की पटकन एखादी छान हेल्दी गोष्ट मला कळली आहे आणि मी उद्या ती फॉलो करू शकणार आहे. हरकत नाही आहे, नाही जमतंय, स्लोली तुम्ही ते अडॉप्ट करा, पण नक्की अ, त्याच्यावरती विचार करा.
बरोबर. बरोबर.
थायरॉइड फ्री फॉरएव्हरमध्ये आपले हजारो पेशंट्स या पद्धतीने डिसीज मुक्त होत आहेत.
राईट. सो आत्ता जसं डॉक्टरांनी म्हणाले की ऐंशी टक्के भाग हा डाएटचा आहे तुमच्या रिकव्हरी जर्नीमध्ये किंवा रिव्हर्सल जर्नीमध्ये, तर तुम्ही असे काही पेशंट्स पाहिलेत का की ज्यांना डाएटबद्दल प्रचंड कन्फ्युजन असतं किंवा ते खूप ओव्हरवेल्म्ड असतात?
बरोबर आहे. हं. येस. हो, कारण असे पेशंट आहेत आपल्याकडे की त्यांना डाएटबद्दल बरचसं कन्फ्युजिंग असतं.
हम्म, हम्म.
मग त्यामध्ये आपल्याला त्यांना थोडंसं एज्युकेशन करून त्यांना डाएटची पुरेपूर माहिती सांगून त्यांना बाहेर काढावं लागतं की काय खायचं किंवा काय टाळायचं यामधून.
बरोबर. बरं. ओके. म्हणजे जनरली असे कन्फ्युजन्स कुठले आहेत प्रियंका मॅम?
अ, मुख्यतः अ, थायरॉईड पेशंटला सांगितलं जातं की काय टाळा.
हम्म,
तर हे खूप अ, मोठं आहे की कन्फ्युजिंग की काय घ्या हे खूप कमी जणांना माहिती असतं.
Right right.
Yes.
Actually आता ह्याच प्रश्नाला मी पुढे घेतेय.
येस.
अ, माझ्या ज्या मैत्रिणी आहेत ज्यांना थायरॉइडचा कन्सर्न आहे त्यांना अ, ढोबळी मिरची किंवा कॅबेज किंवा Fall flower ह्या
हं. हं. Yes, yes.
फ्लॉवर. हो, हो.
अशा भाज्या टाळायला सांगतात. तर मग तुम्ही खायला काय सांगाल?
हं, हं, हं. ॲक्चुअली हा जो क्वेश्चन आहे ना, तो टाळायच्या नाहीयेत त्या भाज्या.
<laughs> ओके.
तुम्ही त्या कुक फॉर्ममध्ये घेतलात, तर ते पण न्यूट्रिशन रिच आहेत.
हं, हं. ओके.
जर पालक, कोबी, ब्रोकली किंवा ह्या ज्या भाज्या
हं.
फ्लॉवर.
आहेत, ह्या रॉ फॉर्ममध्ये खाल्लं तर त्याच्यामध्ये एक गायट्रोजन नावाचा कंपाऊंड आहे.
बर.
तो कुठेतरी T S H level disturb होतो त्यामुळे रॉ फॉर्ममध्ये घेतल्यानंतर.
ओके. ओके.
पण याच भाज्या तुम्ही कुक फॉर्ममध्ये किंवा सूपच्या स्वरूपात किंवा अ, तुम्ही भाजी घेतली त्याची कुक व्यवस्थित करून, तर हे पण एक न्यूट्रिशन रिच आहे.
हं.
त्याच्यात पण आयर्न आहे, त्याच्यात पण बी ट्वेल्व आहे ब्रोकलीमध्ये, तर हे नक्कीच तुम्हाला बेनिफिट करणार आहे.
हं, हं. ओके, म्हणजे शिजवून घेतल्या तर तो तेवढा अपाय
हां,
येस.
होणार नाही.
ओके.
याला थोडंसं आपण क्रुसिफेरस व्हेजिटेबल्स म्हणतो,
म्हणतो.
ओके.
ज्याच्यात ते गा गॉयट्रोजेनिक कंपाऊंड आहे. सो तुम्ही ते शिजवल्यानंतर त्यातले गॉयट्रोजेनिक घटक आहेत ते कमी होतात.
हं.
त्यामुळे तुम्ही ते सेफ आहेत तुम्हाला खाण्यासाठी.
हं, हं, हं.
फक्त रॉ फॉर्ममध्ये तुम्ही अ, जास्त फ्रिक्वेंटली ते घेऊ नका असं आपण म्हणतो आहोत.
हं, हं. Okay, great. पुढचा प्रश्न मला खास तुमच्यासाठी आहे की डाएट म्हटलं की रिस्ट्रिक्शन्स, तर ह्याला तुम्ही रिप्लेसमेंटमध्ये कसं कन्व्हर्ट कराल?
हां. <chuckles> अ, येस. <chuckles> रिस्ट्रिक्शन्स म्हटलं की क्रेव्हिंग्ज जास्त होतात, की हे खाऊ नका, ते खाऊ नका.
हं.
त्यामुळे रिप्लेसमेंट हा सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे म्हणायला हरकत नाहीये.
एक होप आहे.
एक होप आहे <chuckles> आणि डेफिनेटली खूप सारे पर्याय आहेत गं आपल्याकडं.
<chuckles>
जसं इतकं सुंदर आयुर्वेद आहे आपलं, इतकं सुंदर आपला भारतीय आहार आहे, की थोड्याशा वेगळ्या फॉर्ममध्ये फक्त आपल्याला ते सगळं एन्जॉय करता येणार आहे.
हां. हं, हं. बरोबर.
कारण अ, रिस्ट्रिक्शन्स म्हटलं की अ, ते फिजिकल आणि माइंड दोन्हीला रिबेल रिबेलियस असतं थोडंसं आणि मग ते अ, काय म्हणतात की नकोच मला डाएट नको, फारच त्याच्यात अ, पथ्यपाणी पाळावी लागतात.
हं. बरोबर.
सो अशापेक्षा तुम्ही त्याला सुंदर ऑप्शन्स दिले आणि तितक्याच अ, थोडंसं जास्तच चांगले आणि टेस्टी पदार्थ जर आपल्याला मिळाले आपल्या डाएटमधून, तर डेफिनेटली अ, तो एक ऑप्शन पेशंट्सना अ, आनंद देणारा ठरतो.
बरोबर. हं, हं. ओके.
त्यामुळे आपण खूपशा गोष्टींमध्ये रिप्लेसमेंट सांगतो सुद्धा.
ओके. तर तुम्ही असे काही रेसिपीज डिझाईन केलेले आहेत का thyroid free
येस. <chuckles>
yes.
फॉरेव्हरमध्ये?
अ, म्हणजे आता मॅमनी म्हटल्यानुसार रिप्लेसमेंट खूप गरज आहे.
हं, हं.
अ, फर्स्ट आपण चहा बंद करा. हा खूप मोठा प्रश्न असतो की आजपासून मी चहा बंद करायचा का?
हं.
हे एक रिस्ट्रिक्शन आहे.
राईट. बरोबर.
मग ते कुठेतरी एन्जॉय करत फॉलो नाही होत. जर आपण त्याला रिप्लेसमेंट दिली की तुम्ही चहाच्या ऐवजी हर्बल टी घ्या, टर्मरिक टी घ्या, हे एन्जॉय करत फॉलो होतं.
हं. बरोबर.
आता आपण राईस बंद करा किंवा भात बंद करा, हा खूप मोठा प्रश्न असतो.
हो. ॲक्चुअली.
पेशंटला असं वाटतं की आजपासून मी भात बंद करायचा, तर यासाठी आपण रिप्लेसमेंट काय देऊ शकतो की हातसडीचा राईस खा तुम्ही, किंवा ब्राऊन राईस खा, त्याचा पोर्शन कंट्रोल करा.
बरोबर आहे.
हे खूप महत्त्वाचे रिप्लेसमेंट आहेत आपल्या थायरॉईडमध्ये.
बरोबर. क्या बात है! गुड.
किंवा शुगर, आता शुगर पूर्णपणे बंद नाही करू शकत काही पेशंट, की नाही मला एक वेळेस तरी चहा लागतोच, असं बऱ्याच जणांचं असतं.
हं. हं.
मग तिथे आपण ऑप्शन देऊ शकतो की तुम्ही गूळ टाकून अ, चहा घ्या.
ओके.
हे एक रिप्लेसमेंट बेटर आहे.
गुड. सो जनरली हा प्रश्न तुमच्या दोघींसाठी आहे.
हो.
डाएट फॉलो करताना तुम्ही असं काही ऑब्झर्व्ह केलंय का, की पेशंट्स चुका करतात डाएट फॉलो करताना थायरॉइडमध्ये? तुम्ही काय सांगाल?
येस, अगदीच. कारण अ, hypothyroidismमध्ये आपण बघतोय पहिल्यापासून की काही केलं तरी वजन कमी होत नाही आणि हायपरमध्ये काही केलं तरी वजन वाढत नाही आहे.
बरोबर. वाढत नाहीये.
सो पेशंट खूप पॅनिक मोडमध्ये असतात आणि कुठलं तरी फॅड डाएट करण्याच्या मागं जातात. मग ते वजन कमी करण्यासाठी मग मोनो डाएट असेल, कीटो डाएट असेल, अ, कुठल्याही पद्धतीने इंटरमिटंट फास्टिंगसुद्धा असू दे, जे आपण आपल्या याच्यामध्ये घेतो, ते डायरेक्टली करायला जातात.
अगदी. बरोबर. हं, विदाऊट नॉलेज.
Without knowledge. तुमचं शरीरही तयार नसतं गं त्यासाठी, की कुणीतरी करतंय, कुणाला तरी बरं वाटलं, तिचं वजन कमी झालं, तिला छान वाटतंय म्हणून मी केलं.
बरोबर, बरोबर. हम्म. ब्लाइंडली एखाद्याला फॉलो करणं.
ब्लाइंडली एखाद्याला फॉलो केलं जातं, हे अतिशय चुकीचं आहे. कारण प्रत्येकाची प्रकृती वेगळी आहे, तुमच्या डिसीजची सिव्हिअरिटी वेगळी आहे, तुमच्या शरीरातले इतर कॉम्प्लिकेशन्स वेगळे आहेत.
बरोबर. बरोबर.
त्यामुळं तुम्ही कुठलाही डाएट वाईट नाही आहे, लक्षात घे. म्हणजे हे जे आता काही आपण डाएटची नावं घेतली वाईट नाही आहेत, पण ते तुम्हाला सुटेबल आहेत का, योग्य जाणकाराकडनं ते समजून घ्या आणि मग करा.
हो. अगदी मुद्दा बरोबर आहे हा. हं.
आणि आपला डाएट हा असा असला पाहिजे जो तुम्ही फॉरएव्हर फॉलो करू शकाल.
बरोबर.
जेव्हा आपण अशा कुठल्याही शॉर्ट टर्म डाएटमध्ये जातो, तो तेवढाच रिझल्ट देणार आहे. तो डाएट बंद केला तुम्ही, एक्सरसाइज तो बंद केलात की तुम्ही परत उलटे जाणार आणि दुप्पट वेगाने परत त्या <chuckles> अ, वर्सन कंडिशनमध्ये जाणार आहात.
शंभर टक्के. अगदी, अगदी. अगदी. बरोबर.
त्यामुळे आपण टी एफ एफमध्ये अशा पद्धतीने डाएट सांगतो, जो तुम्ही घर बसल्या साधा सोपा अगदी तुमच्या अ, ठिकाणी जो अवेलेबल आहे तो तुम्ही कसा घ्या, तुमच्या प्रकृतीनुसार, तुमच्या शरीराच्या कंडिशननुसार तो कसा घ्या, याचं मार्गदर्शन केलं जातं, जेणेकरून तुम्ही त्या आजारातनं फॉरएव्हर फ्री व्हाल, फॉरएव्हर फ्री राहाल.
बरोबर. हम्म. अगदी. म्हणजे याच्यामध्ये एकतर महत्वाचं दूरदृष्टी फार महत्वाची आहे.
सॉरी.
अगदीच.
कोणाला फॉलो करणं चुकीचं आहे आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे की जे- एखाद्या गोष्टीचं पूर्ण तुम्ही सायंटिफिक नॉलेज घेणं तितकंच गरजेचं आहे.
नक्कीच, अगदी नक्की. आणि एखादा डाएट तुम्हाला करायचा आहे, करा, पण ते योग्य तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली करा.
हम्म. मार्गदर्शनाखाली करा. बरोबर.
आणि त्याच्यानंतर तुमचा असा डाएट मात्र तुम्ही अ, डेव्हलप करा की तुमच्या तज्ज्ञांकडनं समजून घ्या, जो फॉरएव्हर फॉलो करू शकाल. एक तो बूस्ट मिळण्यासाठी की मला फास्ट वेट लॉस हवं आहे, तुम्ही त्यावेळेला ते इंटरमिटंट फास्टिंग आहे, कीटो डाएट आहे, आपण आपल्या फास्टिंगच्या एपिसोडमध्ये पण त्याबद्दल डिटेल बोललेलो आहोत.
ॲब्सोल्युटली राइट. हम्म. केलंय. बरोबर, बरोबर.
सो हे करा, नाही असं नाही, पण तो बूस्ट मिळाल्यानंतर ते सोडू नका.
हम्म, हम्म. हम्म.
त्याच्यानंतर तुमचा पुढचा प्लॅन जो आहे तो रेडी असला पाहिजे, तुम्हाला ती हेल्दी लाईफस्टाईल जी तुम्ही अडॉप्ट केली ती फॉलो करण्यासाठी.
कन्सिस्टन्सी महत्वाची आहे. अगदी बरोबर. अ, प्रियंका, मला तुमच्यासाठी एक प्रश्न आहे की हायपरथायरॉइडिझम आणि हायपोथायरॉइडिझम ह्या दोन्ही पेशंटसाठी डाएट सेम असतात की वेगवेगळे असावेत?
हं. अ, नाही, वेगळे असतात.
ओके.
hypothyroidismमध्ये काय असतं, मेटाबॉलिझम स्लो होतो.
हम्म, हम्म.
आणि हायपरमध्ये काय होतं, मेटाबॉलिझम फास्ट असतं.
ओके.
इथे मॉडरेट तुम्हाला कार्ब्स द्यावे लागतात आणि हायपरमध्ये आहे थोडेसे वाढवून कार्ब्स द्यावे लागतात आणि तिथे थोडंसं तुम्हाला हीट जनरेट जास्त होते हायपरमध्ये.
हं. ओके. ओके.
त्याच्यामुळे कूलिंग इफेक्टसाठी तुम्हाला नारळ पाणी असेल, ॲलोवेरा ज्यूस असेल, हे तुम्हाला ॲड करावं लागतात.
हं, हं. हं.
किंवा मॉडरेट कार्ब्स जसं आपण
हां, येस.
हं.
आणि हायपोमध्ये तुम्हाला कॉन्स्टिपेशन जास्त असतं.
ओके.
मग त्यामध्ये तुम्हाला फायबर जास्त इंटेक करावा लागतो.
हं, हं.
हे थोडेसे दोन डिफरन्स करून आपल्याला डाएट अ, पर्सनलाइज करू शकतो.
म्हणजे पर्सनलाइज्ड डाएटच
हं.
पर्सनलाइज्ड डाएट जास्त
अ, असणं अपेक्षित आहे.
हं.
युजफुल ठरणार आहे पेशंटला.